नमस्कार सर हां नमस्कार बोला सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे मराठवाड्यामध्ये चांगलाच पाऊस झालेला आहे मागील आठवड्यामध्ये आणि विदर्भामध्ये एकदम तुरळक भागामध्येच पाऊस आहे तर बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन येत होते की सरांपासून पुढील अंदाज घ्या आणि काय वाट चाल राहणार पुढील ते तुमच्या माध्यमातून सविस्तर अपडेट द्या सर, सर शेतकऱ्यांना आज वीस जुलै दोन हजार पंचवीस हो हो आज नांदेड जिल्हा यवतमाळ हां हिंगोली वाशिम त्याच्यानंतर परभणी लातूर नुँ, बीड धाराशिव नगर जिल्हा सांगली सातारा त्याच्यानंतर संभाजीनगर इकडं बुलढाणा जालना अकोला बुल, अमरावती बऱ्याच भागामध्ये आज दुपार नदीनं दुपारनंतर आग... बऱ्याच ठिकाणी पाऊस सुरुवात चांगला समजा आज वीस तारखेला दुपार नंतर हो आणि हे कशामुळे विशेष म्हणजे ना ही लातूर जिल्ह्यात बी ला आता पडला पाऊस पण काही भाग त्याच्यातून काही गाव सुटलेली आहेत हो हो बरोबर आहे तर त्या गावाला ना आज म्हणजे ही लातूर लातूर जिल्हा बीड जिल्हा हो त्याच्यानंतर धाराशिव त्याच्यानंतर सोलापूर ह्या जिल्ह्याला बराच फायदा होईल पर आणि सर विदर्भामध्ये काय कंडिशन राहणार समजा विदर्भामध्ये कोण कोणते मग पावसाच्या रडत विदर्भात अजून समजा पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ हो तर जवळपास त्यामध्ये नागपूर वर्धा भंडारा गोंदिया चंद्रपूर अमरावती अकोला अकोट या भागामध्ये ना दुपारनंतरच दुप... आज बऱ्याच ठिकाणी पाऊस सुरू होईल आणि सर वाशिम जिल्ह्याची काय कंडिशन राहणार वाशिम येणार आहे पाच सहा वाजता येईल तिकडल्या भागात हो का आणि सर इकडे मराठवाड्यात जर आपण पाहायला गेलो तर तिथं किती जिल्हे येणार मग पावसाच्या रडारवरती मराठवाड्यात सगळीकडेच अजून रात्री गेल्यानंतर जवळपास म्हणजे सुरुवात काय होईल अडीच तीन वाजता सुरुवात होईल बऱ्याच ठिकाणी लातूरकून नांदेडकून सुरुवात होईल आ, ना, ला मराठवाड्यामध्ये लातूर नांदेड हिंगोली परभणी जालना संभाजीनगर बीड आणि त्याला ना रात्रीच्या म्हणजे ना संध्याकाळी आठ नऊ वाजता खूप ठिकाणी पाऊस पडेल आणि रात्रीच्याला पण बारा एक दोन ला पण चालू राहील म्हणजे आज बऱ्याच ठिकाणी काय म्हणजे व्याख्य वाढणार आहे सगळीकडे पाऊस जे भाग सुटलेला आहे का त्याच्यात म्हणजे ना त्याचे सुद्धा आज कव्हर होऊन जाईल आमच्या खूप झाला दोन तीन दा मुसळधार झाला जवळपास दीडशे दीडशे मिलीमीटर चा पाऊस झाला एक काल परवा चा बापरे भरमसाठ झाला मग आणखीन वापस नाही पाच दिवस झाला हो का आणि हे सर आपली कोकण किनारपट्टीला काय परिस्थिती राहणार ते पाऊस कंटिन्यू ते चालूच राहील ते चालूच राहणार का हा ते चालू होणार ते बंद होणार नाही त्यानंतर काय होईल लगेच परत ना पंचवीस पासून पुन्हा काय होईल पुन्हा विदर्भात पाऊस वाढणार आहे येणार मूर्व जर बघ वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ मा त्याच्यानंतर तो पाऊस पण लगेच अकोल्याकडे जाईल बुलढाण्याकडे हिंगोलीकडे वाशिम त्याच्यानंतर मग जालन्याचा काही भाग बुलढाणा तसा कडे जाईल जळगाव तसंच उत्तर महाराष्ट्राकडे नाशिक आपलं नंदुरबार धुळे मग ते पंचवीस सव्वीस सत्तावीस oh. सत्तावीस राहील ते तसा पाऊस अठ्ठावीस ah. पर्यंत आणि ah. हे ह्या पट्ट्यामध्ये जास्त पडत आता जे सांगितलं ना समजत सा आहे oh. पूर्व विदर्भाचं ते जळगाव आणि मराठवाड्यामध्ये परभणी जिल्हा oh. लातूर hmm. बीड आमच्या इकडे रिमझिम रिम पाऊस पडत मग पण सत्तावीस म्हणजे सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीसचा म्हणजे आमच्या इकडे रिमझिम राहील कुठं जोरात पण पडत जस जस पण ही काय बाहेर जास्त पूर्व एकदम हा मग आता सर हे जे पाऊस सांगितला तुम्ही समजा आज वीस तारखेपासून तर तेवीस तारखेपर्यंत मग हे जोरदार राहणार की भाग बदलत राहणार हे वीस ते चोवीस तास जोरदार आहे समजा आता आजचा एकदम कालच हिडिओ झाला मी काल मी बीड जिल्ह्यात गेलो होतो कडास तिकड तिकडे एक उद्घाटन होत डिजिटल रूमच त्या उद्घाटनामध्ये तिथे शेतकरी आले होते दिल केवळ फक्त आष्टीला पाऊस पडला आणि कड्याला नव्हतं बीड जिल्ह्यामध्ये कडाष्टी तालुका हो बरोबर आहे बरोबर आहे मग त्या कड्यातील ते शेतकऱ्या तुम्हाला आज पाऊस येणार आहे म्हणलं बीड जिल्ह्यात तिकडं हो का आज ना बीड जिल्ह्यात खूप ठिकाणी पाऊस पडणार आहे बीड लातूर धाराशिव कड तर आमच्या वीस किलोमीटर बाजूला पाऊस पडत आहे आणि आमच्या गावामध्ये आठ दिवस झाले पाऊस नाही अशी परिस्थिती व्हायची मग जिथे नाही पडला ना तिथं आता हे पाऊस पडणार आहे आजचा हो का

आ, देवनी बसव कल्याण अकुलकोट ह्या पट्ट्यामध्ये काय पेनूर त्या भागामध्ये सुटलेले आज पडणार आहे पाऊस जास्त हो का आजचा पाऊस आता सर बऱ्याच तज्ज्ञाच्या माध्यमातून असं सांगण्यात येत आहे की जुलै मध्ये म्हणजे ऑगस्ट मध्ये खंड आहे पुढच्या महिन्यामध्ये तु, तुम्हाला सांगतो तुम्हाला होतं त्या तारखा तुम्हाला सांगितल्या होत्या आता हे तुम्ही याच्यातली तारीख तुम्हाला आपण दिलेली कोणती आपली जुलै जुलैमधली हो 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 सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस पाऊस बरोबर सत्तावीस अठ्ठावीस सत्तावी, एकोणतीस सत्तावी, सत्तावी, मग दिलेली आहे तुम्ही आणि ऑगस्ट मध्ये तुम्ही बघा बारा तेरा चौदा पंधरा ऑगस्ट हा हा आणि सत्तावीस अठ्ठावीसशे एकोणतीस तीस ऑगस्ट ही जे चार आठ दिवस आहेत ना आठ आग। दिवसामध्ये ना म्हणजे त्या महिन्यात मध्ये महाराष्ट्रामध्ये बेचाळीस गाव आहेत सत्तावीसशे गाव सत्तावीस हजार गावाला पाऊस पडणार त्यात तारकामध्ये हो का म्हणजे बारा तेरा चौदा मध्ये एक पडणार सत्तावीस हजार गावाला आणि त्या पंचवीस सव्वीस सत्तावीस अठराशे एकोणतीस मध्ये पडणार म्हणजे दोन पाऊस ऑगस्ट मध्ये राहणार चांगला मोठा मोटल राहणार पूर्व परिस्थिती पाहायला मिळेल का हो हो का बर बर पाऊस जर झाला तर मी तुम्हाला संध्याकाळी कॉल करणारच आणि आता हे जायकडे बघा या पावसा एकोणऐंशी ऐंशी टक्के होईल म्हणल होतो वीस तारखेला हो हो तुम्ही म्हटलं तर मग रेकॉर्डिंग मध्ये बारा तारखेच रेकॉर्डिंग आहे तुम्ही म्हटलं तर वीस तारखे लोक ऐंशी रात्री झालं जवळपास एकोणऐंशी टक्के झाले म्हणजे आता ते समजा ते पाणी फ्र खाली सोडलेलं आहे ना टीएमसी ते भरलं समजा असत याला सोडलंय ना मागलगाव जाती कॅनल ला सोडलंय ओके ओके तुम्ही सर मागच्या रेकॉर्डिंग मध्ये सांगितलं होतं शेतकऱ्याला की कामे पूर्ण करून घ्या तुम्हाला आठ दिवसानं पाऊस मिळेल तर सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे असं वाटतंय मला की आज पावसाला सुरुवात होणारच नाही आज तुम्ही बघा ना काल मुद्दा मी खिड ना काल कालग्याच्या तिथून त्या आपल्याला कडा असत असून त्या डोंगरामधूनच असं जिकडे गेलो तिथूनच देत असतो मग तिथल्या शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी देत असतो दुपार नंतरच बघा किती वाजता तुम्हाला सांगतो अडीच तीनच्या नंतरच बघा आता ऊन पडला आता कडक हो का आणि अडीच आपण आजच्या पावसामध्ये ना थोडं विविध प्रमाण राहील थोडं विजाच प्रमाण राहणार आज नाही का हो आणि आणखीन एक सांगतो तुम्ही बघा काल तर मावळताना कुठं होते काल तुम्ही शेतात बघा तांबडा आबा घालतोय काल हो हो तांबड झालत कोणत्या साईड जास्त पश्चिम साइड तर मग तिकडून कोणता कोणतं गाव वाशिम वाशिम जिल्हा येते त्या साईडला हो वाटलं बघा ना आता बघा आज वाशिमला पाऊस येते बहात्तर घंट्यामध्ये कालपासून हो का म्हणजे हे निसर्ग तुम्हाला संकेत देत म्हणजे मला सुद्धा विचारायची गरज नाही पाऊस <laughs> बरोबर आहे बरोबर <laughs> आहे बरोबर आहे बरोबर आहे अशा गोष्टी कधी कधी समजा वार खूप सुटला मला सांगता महिनाभर वारं सुरू नाही होत काही भागामध्ये पाऊस होत नव्हता काल परवाचा बघा तुम्ही इतका आणखीन एक सांगतो दोन तीन दिवसांनी मी एक व्हिडीओ अपलोड केला होता हो बरोबर आहे आता झालेला इतकं झालत की आमचं तिथच झालत इकडून जालना जिल्ह्यातून हो तुम्ही ते सात वाजता व्हिडिओ पब्लिक केला होता बरोबर ना हा तर किती तर इतकं लाल की भेट आहे म्हणून बघा बहात्तर घंट्यात इतका पाऊस पडला मुसळधार पडला हे निसर्ग सांगते म्हणजे इथं कोणाला गरज नाही कोणत्याची गरज नाही माझी गरज प्रॅक्टिकली स्वतः अभ्यास करतो बर बर बरं धन्यवाद सर तुम्ही एक महत्वपूर्ण डिटेल मध्ये माहिती दिल्याबद्दल ஓ சாங்க பண்ண